राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ही बोर्ड बघितलं का? मतदान केलं, काल केलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथून गारवा आनंद वाटला मतदान करताना, हे पण तुम्हाला सांगतो. मतदान आपापल्या हिशोबाने ज्याला कोण आवडतं त्याला करणं काम आहे आपलं, असं धरून चाला. शंभर टक्के त्यातून चांगलं निघेल अशी अपेक्षा ठेवू शकतो. अपेक्षेवर जग चालतं. हां, मग ते त्यांच्या हातात आलं, आपल्या आशा करायची का निराशा करायची. पण हे मतदान करत असताना त्या बटनाच्या आधी माझ्या डोक्यात लय वेगवेगळे विचार येत होतं. आता माझ्या म्हणजे कुटुंबाच्या सात मतांनी एवढा फरक पडणार नाही, पण ह्या सात मतांनी मी इतकं डोकं लावून विचार लावून मतदान केलं की चौदा उमेदवार होते आणि पंधरावर नो नो म्हणजे कुणीच नाही असं होतं, यापैकी कोणी नाही, पण चौदा उमेदवार होते. चौदामध्ये टॉपचे दोन होते, म्हणजे परस्पर विरोधी. आणि लोकशाही लो लोक आता तुम्ही सबस्क्रायबर तुम्ही म्हणले लोकशाहीवर व्हिडिओ बनवा. लोकशाहीवर गेले दोन दिवस इतका बलात्कार होतोय मी पाहतोय माझ्या डोळ्यांनी. ही लोकशाही आहे आपली. कचून हॉटेलिंग, दारू, पैशाचा माप दोन्ही बाजूनी, हा दोन्ही असं काही कोण नाही असा प्रकार असतो सगळीकडे, ते असते महाराष्ट्रात. पण ते बटन दाबायच्या आधी मी काय केलं, ते दोन उमेदवार आहेत ना, कोण दगड आहे आणि कोण विटे बघायचं, म्हणजे कमी नालायक कोण आहे बघायचं. सगळी सारखीच असतात, पण त्यातला जो कमी नालायक आहे किंवा कमी ही त्याला ते मतदान केलं. आणि मतदान करताना एक विचार माझ्या डोक्यात होता, एक डायलॉग होता, माँ का दादा का बाप का चाचा का सबका फै सबका बदला लेंगा तेरा फै फैजल. हा जो नवाजुद्दीन सिद्दीकीचा ज्याला हे माझ्या डोक्यात होतं. तर आपण पॉवरफुल माणसांच्या पुढं आपण केससुद्धा करू शकत नाही काय, हां ते काहीच करू शकत नाही. आणि त्यांना जर जास्त आडवं मारले की ती आपल्याला सरळ मुटकुळं मारून असं नाही टाकून देते. असा प्रकार लय लय कामाला लागलेली आहेत. हां, त्याच्यामुळं ह्यांचा जर बदला घ्यायचा असेल ना तर हा मतपत्रिकेतून कायदेशीर मार्गानेच घेतला पाहिजे असं मला वाटतं. आता आपल्या स्टोरीकडे जायला आपल्याला काहीच अडचण नाही. कोल्हापूर कोल्हापूर जिल्ह्यातला आजरा कारखाना आहे बघा, आणि त्या आजरा तालुक्यामध्ये घडलेली घटना. आजरा प्रॉपर आजऱ्यामध्ये साने गुरुजी वसाहत होती आणि त्या ठिकाणी दोन भाऊ राहायला होते. ही स्टोरी तुम्हाला सांगणं का गरजेचं आहे, कारण ह्या स्टोरीमध्ये तुम्हाला क्राईम का केला हे कळायला मिळेल, क्राईम कसा झाला हे का कळेल, आणि सगळ्यात म्हणजे त्याला सजा काय मिळाली हे पण, कारण कोर्टाचा जो निर्णय हा परवा दिवशी आलेला आहे. कोर्टाचा निर्णय आल्यामुळं म्हणलं ही तू तुमच्यापर्यंत पोचलं पाहिजे. साने गुरुजी वसाहत आजरा या ठिकाणी दोन भाऊ राहत होते, अमोल पवार आणि विनायक पवार. दोघा भावाचं चांगलं व्यवस्थित जोडायचं, त्यांच्या बायकांचं चांगलं जोडायचं आणि गुन्ह्यागोविंदाने. आणि घरी काय अशी गरीब बिरीब नव्हती, बांगला बिंगला ठोकलेला, स्विफ्ट विफ्ट सगळं ओकेमध्ये रिपोर्ट. त्यांना थोडीफार शेती होती. पण ह्यातला जो अमोल पवार आहे आणि त्याचा भाऊ विनायक पवार, ही थोडी गप बसणारी मंडळी नव्हती. वळवाळ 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 म्हणजे प्रपंचात लय वळवाळ काय कामाची नाही. आता वळवाळ प्र प्रपंचातली कशाला मानत्यात सांगतो तुम्हाला. प्रत्येक माणूस हा दुसऱ्या माणसापेक्षा वेगळा आहे, त्याचं डोगळं डोकं वेगळं आहे, मेंदू वेगळा आहे. ह्या अमोल पवार आणि विनायक पवारच्या डोक्यात एकच अपना सपना मनी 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 मनी. हा म्हणजे काही करून लाईफमध्ये पैसेवालं व्हायचं लय. आता पैसे सगळेच कमावतात, काही उदरनिर्वाहासाठी कमावतात, कोण दोन वेळच्या जेवणासाठी कमावतं, तरी त्याला ते मिळत नाही, ही बी शोकांतिका आहे. आणि ज्याच्याकडं आहे त्याला वाटतं लाख आहेत कोट पाहिजेत, कोटीवाल्याला वाटतं दहा कोटी पाहिजेत, असा एक प्रकार असतो. हाव कधी संपत नाही, प्रपंच संपत नाही, आयुष्य संपून जातं. ह्यांची काय, ह्यांनी हे उद्योग टाक त्याच्यात फेल हो, ते उद्योग टाक, उद्योगात सक्सेस व्हावा फक्त गुजराती आणि मारवाड्यांनी, कारण ते त्या उद्योगात इतकं डोकं लावून चालते. आता तो हॉटेल टाकायचं म्हणलं, हॉटेल बघा तुम्ही आता राजस्थानवाल्याला हॉटेल टाकायचं सांगितलं ना तर तो तो हॉटेल कसं टाकतो तुमच्या माझ्यावर सांगतो. तो कमीत कमी पाच सात लाखाच्या काचान कप्पन ही बनवणार, त्याच्यात एकशे एक पदार्थ असं ईदभर जागा ठेवत नाही हॉटेलमध्ये कुठल्या, इतकं ती व्यवस्थित तेवढ्या त्या लायटिंग, त्याच्या प्रत्येक पदार्थाला लायटिंग दिसली पाहिजे, चकमाक चकमाक. आपण तो गडीभर त्या सिटोमध्ये गेल्यावर नुसतं मी तर पदार्थच बघत राहतो, बुवा, आयले हे कसं ते. आणि मैदा आणि साखर, साखर चाळीस मैदा चाळीस, कुठलाही पदार्थ घ्या चारशे रुपये किलो, दहा पट किमतीने मागतात. कुठं सेंट मार, कुठं मैद्यात सेंट मारून त्याचा पेढा होतोय सध्या, काय सांगू तुम्हाला. आता ही अशी करणार, आपल्या माणसाला सांगितलं तो हॉटेल टाक, तो काय करणार माहिती आहे का, ती कळकटलेली टेबलं खर्च शॉर्ट म शॉर्टकटमध्ये पाहिजे, ती बाहेर टाकणार, तिथं आचार्य ठेवणार, शिव कुठं पंख्याखाली, त्याला म्हणणार तू कर, तो आचार्य आचार्य म्हणणार जेवण पाचशे बुवा, जमलं तर बघ, वेटर जेवण पाचशे बुवा, हजार दीड हजार तर असंच गेलं तर त्याला काय कातरायचा का खाली, असा विषय असतो. ती स्वतः आदाबत्यात, पाठं सामोसं ताळणार, पाठं सगळं मटेरियल तयार करणार, दिवसभर विकणार, हा त्यांचं लय सिस्टमॅटिक असतं. ही लोकं आपली घेत नाही, त्यांचं त्यांचं चांगलं आहे ते घेतलं पाहिजे, बाहेरच्या राज्यातली कुणी का लोकं असणार. तसं कापडधंदा, किराणा दुका किराणा दुकान ही मारवाडी असतात. हा मारवाड हा एक बाग आहे राजस्थानमधला, म्हणजे असंही गुजराती, गुजरातीसुद्धा धंद्यातलं नॉलेज एक नंबर असतं. कापड टेक्स्टाईल मिल बघा, ही ते काम करीत नाहीत, ते डोकं लावतात आणि भांडवल कचून लावतात, आपली लोकं भांडवल लावत नाही. आणि जी आता बघा शेळ्यात ते राजस्थानी शिरो यूट्यूब बघतात, राजस्थानी शिरो यांतो दुनिया करतो, लाखोचा लाखोपतीचा कोट्याधीश होतो, वाटोळं झालं यांचं, शेळ्याचं सगळं बंद पडलं. त्याने शेळे सक्सेस झाला असता कधी काही नाही, त्या पिंजऱ्याला बनवायलाच आठ लाख होतावल्यात, शेळ्याला आणायला कातर पैसेच राहिले नाहीत. अशी डोकं लागत अजिबात डोकं लावित नाहीत पोरं, आणि त्याच्यामुळं फासतात. त्यांची मेंटॅलिटी बरोबर, पण कपाळ फुटण्याचे चान्सेस जास्त. त्या शेळ्यांच्या ह्याच्यात त्यांनी जर उस्मानाबादीची निवड केली असती ना, वातावरण अनुकूल सगळं काही का व्हायना जागले असते. लय अवघड आहे. तसं ह्या हा जो अमोल पवार आहे, विनायक पवार यांनी असे उलटे पालटे धंदे करून यांच्यावर कर्ज झालं. आता कर्ज कमी कमीत कमी किती असावं, पन्नास ते साठ लाख रुपयाचं कर्ज झालं. आता एक विषय असा होतो की कर्ज त्याला व्याज चालू, ते कर्ज कोणाकडं होतं? खाजगी सावकारांचं होतं, ते पतसंस्थांचं होतं. पतसंस्था अठरा टक्के वीस टक्के व्याज दर तपासत जा. तुम्ही असे घेतोय म्हणून लगेच पैसे घेऊ नका कोणाचे. बँका एक वेळ वाऱ्या, बँकेचा व्याजदर कमी असतो, तो दसा दशे ओळखा, दर साल दर शेकडा आहे का दर सहा महिन्याला हे ओळखा. आणि एखादी गाडी घ्यायची झालं काय झालं, लोक म्हणते हा करा आमची फाईल, त्यांना व्याजदर कळत नाही, काय कळत नाही. ती समोरचे आलेली नुसती रोट्यात उडीत्यात, अंडाकरी हानीत्यात. पण त्यांना कळलं पाहिजे की आपलं डिपॉझिट किती गेलं आहे आधी, आपलं प किती पैसे राहिले, किती रकमे, किती लोन, आणि फिटूस्तवर दहा हजाराचा हप्ता येतो, त्याचे छत्तीस महिन्याची फेड का अठ्ठेचाळीस महिन्याची फेड, त्याचे एकूण कॅल्क्युलेशन किती आणि किती लाखाला आपल्याला गाडी पडली, ही तर कळलं पाहिजे ना. नाही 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 तुम्ही सुधरू शकत नाही. तुम्ही सातबारा इकल्याशिवाय कमी करणार नाही. थोडं निहार काम करायचं, डोकं लावून का कार्यक्रम करायचा. ह्या जगाची सिस्टीम अशी बनवलेली आहे की तुम्हाला फसवण्यासाठी बनवलेली आहे. हा नुसते फाईल चार्जेस म्हणून तुमच्याकडून हजार दोन हजार घेत्यात. महाराजे फाईल चार्जेस बिर्जेस काय नसतं. एखादं प्रकरण करावं म्हणून पाच हजार रुपये सुद्धा घेतात, मधला माणूस घेत, आपला कळून बी येत नाही. आणि इतका ठाशी त्यात बेकार, त्याला एक हप्ता दोन हप्ता चुकून द्या, उचललीच नेलीच, लय अवघड आहे. त्याच्यामुळं ताक सुद्धा फुकून प्या, नाही तर तुम्हाला तुमच्या बायकोच्या गळ्यातलं डाग मोडून काय नाही हप्ता भरलेले आहेत. तुम्हाला कोंबड्या जोंबड्या बोकडं बिकडं इकून भरलेलं आहेत. लय असा विषय, लोकांना दिवाळी नाही करतायत. गरिबाचा वाली कुणी नाही या जगात. कुठल्याही आमिषाला फसू नका, कुणी काही सांगन लय डोक्याने थंड करून विचार करून कार्यक्रम करा तर तुमचं चांगलं होईल. आता सगळ्यात महत्त्वाचं सांगतो तुम्हाला, ह्या दोघांनी असं पन्नास साठ लाख रुपये कर्ज घेतलं अमोल पवारनी आणि झालं पॅक. पारनाड्यात नाकात पाणी शाला म्हणलं आता आपल्याला पळून जाण्याशिवाय पर्याय नाही बाबा, मला पळून तरी कसं जावा, आपल्या आबरू जाईन ही ही होईन. मग यांनी ह्यांच्या सुपीक डोक्यातून एक कल्पना बाहेर निघाली. दोघा भावांनी विचार करून असा निर्णय घेतला. अमोल प पवार त्याच्यामध्ये जास्त आघाडीवर होता. म्हणला आपला एक मजुरी, त्या मजुराला तो काम करतोय, त्याला आपण पैसे, त्याचं नाव आहे रमेश नायर. म्हणला दिसायला शरीर यष्टीने माझ्यासारखाच आहे. अमोल पवारने काय केलं, H D F C life insurance policy याच्यामध्ये पॉलिसी उतरवली. मजूर मारायचा प्लॅनिंग बघा, मजूर मारायचा आणि अमोल असं दाखवायचं आणि अमोलनी पळून जायचं दुसरं, आणि घरच्यांना पॉलिसी मिळाली की ऐश करायची.
पॉलिसी थोडी थिडकी नाही, तब्बल पस्तीस कोटी रुपयाची पॉलिसी, पस्तीस कोटी मिळणार होती. आणि ते अमोल नाय आपला रमेश नायर ती त्याचं काम करून ती त्याला म्हणला, त्याला गोपशात घेतला, पॉलिसीचे हप्ते चालू होती इकडं, गोपशात घेतला जरा जवळी ना मजुराचं आणि मालकाचं जे नातं असतं ते जर आणखी क्लोज केलं, मित्राचं नातं केलं. ते आता मजुरात कसं दिवसभर लय आज आपलं ते संध्याकाळी बरं नाईन्टी उडे तर आपलं जेवतं आणि आपली गप्पडी मारतं, ती काय लय डोक्याला ताण करीत नाही. एकटाच होता तो. म्हणले त्याला ही टेबलला बसाय पियायला लागले. आणि मग दोन हजार सोळा सालची घटना आहे, आता निकाल परवा दिवशी लागलाय बरं का, आता बघा दोन हजार सोळाची. त्या नंतर ठरलं बुवा आता ह्याचा कार्यक्रम राबवायचा. मग त्यांनी त्याला आजरा या ठिकाणी एका डाब्यावर नेऊन, अशा डाब्यावर नेले की तिथं सी सी टी व्ही नाही, तिथं त्याला दारू पाजली भरपूर. म्हणले आता घरी जायची, जेवायला घातला. म्हणले चल, दोन दोघं भाऊ गाडीत बसले. आणि मग तिथं आता ते एरियामध्ये सगळा जंगल दर्या, कोकणातलाच भाग येतो, काय विषय नाही. त्या ठिकाणी तिथून सात आठ किलोमीटर गेल्यावर वायरच्या साहाय्याने दोघा भावांनी त्या रमेश नायरची हत्या केली, त्याचा जीव घेतला, घेऊन द्या. आता जीव घेतल्यानंतर त्यांनी प्लॅनिंगप्रमाणे त्याच्या हातात अमोल पवारने स्वतःचं घड्याळ घातलं, त्याची कपडे काढून टाकली, ह्याची कपडे घातली, घड्याळ घातलं, कपडे घातली आणि वीस लिटर डिझेल गाडीत ओतला अख्ख्या, कारण गाडी डिझेलवरची, डिझेल कार, जसं काय अपघात झाला आहे असं स्टेअरिंग ह्याच्यावर बसावला, गाडी नुटन केली, गाडी चालू, गाडी पेटावली, दिली सोडून खाली वरून. आता ती काय दरीत गाडी पडणारच आहे, किंवा आधीच मेलेला आहे रमेश नायर, पण लोकांना कळावा की हा मेला म्हणून. मग यांनी तपाशीचं डोंग केलं आणि त्यावेळेस तो अमोल पवार तिथून पळून गेला, बेपत्ता झाला झाला. आता हे घटना घडली, दुसऱ्या दिवशी यांनीच कालवा करायचा. ते विनायक पवार त्या भावाने म्हणले माझ्या भावाचा ॲक्सिडेंट झाला, ॲक्सिडेंट झाला, लोकांना तरी काही शंका यायला चान्स नव्हता. मग त्या घटनेची माहिती त्या ठिकाणचं आजरा पोलीस स्टेशनला दिली. आता ते पोलीस आहे भाऊ, ते पोलीसमध्ये बरेच असं असं हलक्यात घेतात. काय घेतात माहिती आहे का, ही पोलिसं कधी कधी पन्नास साठ हजार पगार असून चालू पाकिटे घेतात, म्हणून त्या पोलिसाला. ना तर ओरिजिनल जे पोलीस आहे ना ते खरंच बापाच्या कमरेच्या मापाचा आहे ना, गरगोटा साईज, बापाच्या जो कमरेच्या मापाचा असतो तो नाही शक्यतो अशा विकला जात स्वतः. लय खानदानी पोरं असतात काय काय. आता आहेत बघा नवीन भरती झाल्यात, त्यांना काहीतरी करून दाखवायचे कार्यक्रमच ओके. पण काय आहे ना, निवळ उभ्यान टाकलेले अवलादी असतात, गरीबाला बी त्रास देणार काय, आणि कुठल्या तरी भिकारचोट आमदाराचं मंत्र्याचं त्यांना ते फोन असतात, त्याचा बगलबाच्चा असतो. ही दुनिया आतून लय वेगळी तुम्हाला सांगतो. पण कायदा याचं पालन करायचं आपण सुद्धा, आणि पो पोलीस असला तरी पोलीससुद्धा कायद्याने दुप्पट बांधलेला असतो, फक्त तुम्ही वरपर्यंत जात नाहीत म्हणून. नाहीतर बऱ्याच जणांना बडतर्फ सक्तीच्या रजेवर आणि काहींना डायरेक्ट निलंबित, वडापाव तळायला डायरेक्ट चौकात गारा गावात. हा.
तुझी गरज नाही प्रशासनाला, असे पण काही आहेत. एक नंबर कार्यक्रम केला आजरा पोलीस स्टेशननी. हा पोलीस स्टेशन खतरनाक. त्यांनी आलं, सगळी परिस्थिती बघितली आणि ह्यांचा आरोड वरोड त्या बायकोचा आरोड सगळ्याला माहीत असतं बरं का. आता ही त्यांनी सगळी परिस्थिती बघितली, बरोबर ठीक आहे. तुम्हाला सांगतो कानातन चार बोटाचं अंतर सगळ्याला माहिती आहे. पोलिसांच्या नजरेतून काही प्रकार म्हणजे त्यांनी हे केला की स्कॅन केला की बायकोचं जे रडणं आहे ते असं आतून नाही, आतून असं आतून नाही, थोडंसं असं वरवरून आहे असंही. भावाचं जे, कारण पोलिसांच्या डोक्यात सगळं सिनियर पोलीस लय हुशार असतात की बाबा असं नाही बरं असून द्या, ते त्यांचं स्कॅनिंगमधून सुट सुटत नाही. आणि बरेच ते काळ्या कलरचा गॉगल आहे, पी एस आय गॉगल म्हणतात त्याला, त्याच्या आतून तो इकडं बघवतोय पोलिसांनी, इकडे तिरका बघवतोय, काही कळत नाही. पोलीस ते गॉगलची ते एक आतले विषय आहे, तुम्हाला कळायचं नाही, तुम्हाला मी सांगणारच. ह्या घटनेमध्ये त्यांना शंका आल्यावर त्यांनी डी एन ए चेक केला महाराज. डी एन ए अजिबात मॅच झाला नाही. आणि मग म्हणले आता कोण आहे बुवा, म्हणले भाऊ. बा भाऊ उचलला, बायको उचलली, सगळी चौकशी केली. ती जी अमोल पवारची बॉडी नाही आहे म्हणली ही, तुम्ही काय कार्यक्रम राबवला आहे? आणि अशा प्रका प्रकारे तो अमोल पवारला रपकावला, त्याचा कार्यक्रम राबवला की त्यांनी भावाचं नाव घेतलं. आणि मग जे मेला मेला म्हणत होते झाले ना हजर, म्हणजे विनायक पवार दाखवला की अमोल पवार हजर. ही केस स्टँड झाली दोन हजार सोळाला. दोन हजार सोळापासून दोन्ही भाऊ आतेत. आता चालले दोन हजार चोवीस, आता त्याचा निकाल लागला. आणि त्या निकालामध्ये विनायक पवार म्हणजे दाखवावे याला पुरावाअभावी निर्दोष सोडून दिलं. ते कोर्ट आहे, त्याचा विषय नाही का, कोर्टाच्या पुढं बोलू नका ना तर तुम्हाला सुद्धा टाकते ती. असंही जे चाललंय ना ते फक्त पाहत राहायचं. बरं, विनायक पवार निर्दोष मुक्त आणि त्याचा जो भाऊ आहे मेन अमोल पवार, त्या अमोल पवारला वीस वर्षे जन्मठेप आणि पन्नास हजार रुपये दंड अशी शिक्षा सुनावलेली आहे. म्हणजे गडी वीस वर्षासाठी गेलाच. आता ह्या सगळ्या प्रकरणामध्ये क्लेम होण्याचा आणि पास होण्याचा काय विषयच नव्हता, ही फ्रॉड केस होती. पण एखाद्या त्या रमेश नायरचं खून करून त्याला असं दाखवणं म्हणजे ध्यानात ठेवा, विश्वास असं म्हणजे विश्वास पानिपतात मेला, विश्वास खरंच संपत चाललाय, कमी होत चाललाय. कुठल्याही प्रकरणाला तुम्ही जामीन होऊ नका असं माझं मत आहे तुम्हाला. जामीन होऊ नका, ती पुढच्या जर फसवलं ना तुम्ही त्याला टाकला म्हणायचा. हा, जामीन होऊ नका, विश्वास हा कमी होत चाललाय. जेवढं आपलं हातरून आहे तेवढं जर पाय पसरलं तर अशी वेळ येणार नाही. हा, आणि एवढ्याचा बोध घेतला ना तरी चाललं ना. आपल्या ताटात आहे ना तर लोकाकडे. आणि तुम्हाला खरं सांगू का, ताकावाल्याला ताकूनही देतं, पण ज्याच्याकडे ताकच नाही ना त्याचं खरं आले त्याला त्याला मोटरसायकल आहे ना, त्यांनी मोटरसायकलवरच कार्यक्रम, त्यांनी कारची अपेक्षा करायची नाही. तुम्ही कार मागाय गेला ना तुम्हाला मिळणार नाही. तुमच्याकडे कार आहे ना मग तुम्हाला कार मिळणार का? उसण्याला पासणं असतं या जगामध्ये. त्याच्यामुळं गाडीवाल्यांनी टिपल सीट जा, त्रास होईल, पण दाबात जा, अर्धा लिटर तेल जास्त टाका. हां, पण कोणापुढं भीक मागू नका, स्वाभिमानाने जागा. हां, त्याला लय मत होईल सगळ्यात. रामकृष्ण हरी माऊली.